नमस्कार मित्रांनो, आपल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या विक विक्रमी यशानंतर महाराष्ट्र शासनाने आणखी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. सरकारने सांगितले आहे की जर आमचे सरकार आले तर माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपयांपर्यंत वाढवली जाईल आणि निवडणुकीनंतर महिलांच्या खात्यात थेट एकवीसशे रुपये जमा होतील. जशी ladki bahin yojana महाराष्ट्रातील बहुचर्चित योजना ठरत आहे, या योजनेने राज्यातील लाखो महिलांना फायदा दिला असून आतापर्यंत सुमारे दोन कोटी तीस ते पस्तीस लाख महिलांना आर्थिक लाभ मिळाला आहे. अजूनही वीस ते पंचवीस लाख महिला बाकी आहेत, त्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील. महाराष्ट्रातील महिलांसाठी आणखी एक महत्त्वपूर्ण घोषणा आहे. निवडणुकीनंतर काँग्रेसने सांगितले आहे की ज्या प्रकारे तेलंगणामध्ये महालक्ष्मी योजना चालू आहे तशीच योजना महाराष्ट्रातही लागू होणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये मिळतील. ही रक्कम कुटुंबातील एका महिलेच्या खात्यात जमा केली जाईल. तसेच काँग्रेसने महाराष्ट्रातील महिलांना सार्वजनिक वाहतूक प्रवासासाठी मोफत बस प्रवासाची सुविधा देण्याचे आश्वासन दिले आहे. याचा अर्थ महिलांना संपूर्ण महाराष्ट्रभर फुकट प्रवास करता येईल. गॅस सिलेंडरसाठीही सरकार पाचशे रुपयांची सबसिडी देईल, जी वर्षातून तीन वेळा उपलब्ध असेल. महाराष्ट्रातील महिलांसाठी ही मोठी सवलत आहे. याशिवाय काँग्रेस सरकारने वचन दिले आहे की त्यांचे सरकार आल्यानंतर दर महिन्याला महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेला तीन हजार रुपये तिच्या बँक खात्यात जमा केले जातील आणि मोफत प्रवासाची सुविधा दिली जाईल. अशा आणखी घोषणा आणि महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वाच्या योजना जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक महिलांपर्यंत ही माहिती पोहोचेल. धन्यवाद.